नमस्कार, आज आपण पावसाळा स्पेशल रेसिपी पाहत आहोत. यामध्येच आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत कांदा भजी. पाण्याचा थेंबही वापर न करता ही कांदा भजी आज आपण बनवणार आहोत आणि भजी म्हणाल तर खाण्यासाठी अगदी खमंग आणि कुरकुरीत बनवून तयार होतात. अगदी कमी साहित्यामध्ये झटपट तयार होणारी ही कांदा भजी असणार आहेत. व्हिडिओला सुरुवात करूयात. कांदा भजी बनवण्यासाठी या इथं मी आठ ते नऊ मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. सर्वात आधी हा कांदा आपल्याला छान असा चिरून घ्यायचा आहे. कांदा चिरत असताना कांद्याचा देठ आणि शेंडा आहे तो कट करून काढायचा आहे. त्याचबरोबर कांद्याच्या वरचं टरफल आहे ते काढून टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने हा कांदा आपल्याला मस्त असा पातळसर स्लायसेसमध्ये चिरून घ्यायचा आहे. जेवढ्या शक्य आहेत तेवढ्या पातळ स्लायसेस याच्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. हे पहा या पद्धतीने. या ठिकाणी मी सर्व कांदा आहे तो अगदी छान असा पातळसर स्लायसेसमध्ये चिरून घेतलेला आहे. हा कांदा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता याच्यावरती आपल्याला एक चमचा मीठ घालायचा आहे आणि अशा पद्धतीने हा कांदा हाताने अगदी छान असा मोकळा सुटसुटीत करून घ्यायचा आहे. कांदा मोकळा सुटसुटीत करत असताना हाताने अशा पद्धतीने थोडासा चुरून घ्यायचा आहे, त्यामुळे कांद्याला अगदी छान असं पाणी सुटलं जातं. कांदा छान असा मोकळा सुटसुटीत केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता कांद्याला छान असं पाणी सुटायला लागतं. मीठ टाकल्यानंतर हाच कांदा तुम्ही दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवू शकता, त्यामुळे देखील कांद्याला छान असं पाणी सुटलं जातं. पण या ठिकाणी मी हा कांदा अगदी एक दोन ते तीन मिनिटांसाठी हाताने छान असा चुरून घेतलेला आहे, त्यामुळे कांद्याला अगदी छान असं पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा इतके जाडे भरडे असे मिक्सरला वाटून घेतलेले धने घालायचे आहेत, त्यामुळे भज्यांना अतिशय छान चव येते. अर्धा चमचा जिरेपूड घालूयात, अर्धा चमचा ओवा घालूयात हाताने क्रश करून, पाव चमचा हळद पावडर घालूयात, अर्धा चमचा लाल मिर्च पावडर घालूयात आणि खूप सारी फ्रेश बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. सोबतच घालूयात दोन चमचे इतकं तांदळाचं पीठ, यामुळे भजी अगदी छान अशी कुरकुरीत बनून तयार होतात. या ठिकाणी एक वाटी भरून इतकं बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. यामधलं सुरुवातीला अर्धा वाटी इतकं बेसन पीठ यामध्ये घातलेलं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर हे पीठ अगदी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हाताने छान असं प्रेस करत करत आपल्याला हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. हाताने पीठ दाबत दाबत मळल्यामुळे या मिश्रणाला अगदी छान असं पाणी सुटलं जातं आणि या सुटलेल्या पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा पाणी घालण्याची अजिबात आवश्यकता नाही. पाण्याचा वापर न करता ही कुरकुरीत कांदा भजी आज आपण बनवत आहोत. जसं जसं पीठ आपण मळत जाऊ तसं तसं या मिश्रणाला अगदी छान असं पाणी सुटत जातं. पुन्हा एकदा पाववाटी पीठ यामध्ये घालून हे मिश्रण छान असं मिक्स करत आहे. जसं जसं पाणी सुटल तसं पीठ ॲड करूयात आणि अशा पद्धतीने या ठिकाणी एक वाटी भरून इतक्या पिठाचा वापर इथं केलेला आहे.
हे मिश्रण मळून घेतलं की लगेच भजे बनवण्यासाठी सुरुवात करायची आहे, कारण मिश्रण जास्त वेळ ठेवलं तर या मिश्रणाला पुन्हा एकदा पाणी सुटलं जातं, त्यामुळे तुम्हाला आणखीन एक्स्ट्राचं पीठ यामध्ये ॲड करायला लागू शकतं. एक चमचा कडकडीत गरम केलेल्या तेलाचं मोहन घालूयात, त्यामुळे भजे अगदी छान अशी कुरकुरीत होतात. या ठिकाणी सोड्याचा आणि पाण्याचा वापर न करता ही भजी आज आपण बनवत आहोत. अगदी छान असं भजे बनवण्यासाठी लागणारं पीठ आपलं बनवून तयार झालेलं आहे. भजे तळण्यासाठी घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं, गॅस मिडियम करायचा. त्यानंतर भजे आपल्याला या तेलामध्ये सोडायचे आहेत. भजे तेलकट होऊ नयेत यासाठी तेल सुरुवातीला कडकडीत गरम करणं ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. या टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर तुमची भजे अजिबात तेलकट होणार नाहीत आणि खमंग कुरकुरीत भजी बनवून तयार होतील. कढईमध्ये जेवढं तेल बसत आहे तेवढी भजी यामध्ये सोडलेली आहेत. कडकडीत तेल गरम करून भजी सोडल्यानंतर अगदी गॅस मिडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरती ही भजी छान अशी तळून घेऊयात. भजी तळत असताना कढईमध्ये थोडं जास्तीचं तेल घालायचं आहे. भजी बुडतील इतकं तेल कढईमध्ये ठेवायचं आहे. कमी तेल घातलं तर भजी तेलकट होऊ शकतात. त्याचबरोबर गॅस अगदी मीडियम टू हाय ठेवायचा आहे, त्यामुळे देखील भजी तेलकट होत नाहीत. अगदी मस्त अशी ही भजी तळून झालेली आहेत. बाजूला काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. भजी बाजूला काढत असताना एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात, जेणेकरून भज्यांसोबत काही तेल आलेलं असेल ते देखील टिश्यू पेपरमध्ये ॲब्झॉर्ब होऊन जाईल. तर अशा पद्धतीने मस्त अशी कुरकुरीत कांदा भजी बनवून तयार आहेत. भज्यांची दुसरी बॅच तळत असताना पुन्हा एकदा तेच तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस मिडियम ठेवायचा आणि यामध्ये भजी सोडायचे आहेत. कढईमध्ये जेवढे भजी बसत आहेत तेवढे भजे यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने उरलेली सर्व भजी आहेत ती अगदी छान अशी आपल्याला तळून घ्यायची आहेत. बाहेर गाड्यावरती ज्या प्रकारची भजी मिळतात त्याच प्रकारची ही भजी बनवून तयार होतात. अगदी कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये झटपट तयार होणारी ही भजी आहेत. सोड्याचा वापर न केल्यामुळे ही भजी कमी तेलकट होतात, त्याचबरोबर खाण्यासाठी देखील अगदी खमंग लागतात. या टिप्स फॉलो केल्या तर तुमची भजी अगदी मस्त अशी कुरकुरीत बनवून तयार होतील. याच पद्धतीने ही भजी आहेत ती अगदी छान अशी अलटून पलटून दोन्ही बाजूने तळून घेऊयात. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडत असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओज मी या चॅनलवरती घेऊन येत असते. तर इथं बघू शकता तुम्ही भज्यांना काही सुंदर कलर कलर आलेला आहे. तर या पद्धतीने हे भजे अगदी छान असे तळून घेतलेले आहेत. तळलेली सर्व भजी मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे.
ही भजी रंगाला किंवा कलरला जास्त डार्क तळलेली नाहीत, अगदी मीडियम याच्यामध्ये तळलेली आहेत, पण व्हिडिओच्या किंवा लाईटमध्ये ही भजी थोडीशी डार्क दिसत आहेत. मस्त अशी कुरकुरीत कांदा भजी बनून तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. Bye bye.